श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे 24 तास दर्शन सुरू. आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता पंढरपुरात यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त व चांगला दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना 24 तास दर्शन उपलब्ध करून दिले जाते. यावर्षी दिनांक 27 जून रोजी चांगला दिवस असल्याने विविध पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आला आहे. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या मूर्तीला तक्क्या देण्यात येत आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे 24 तास दर्शन सुरू राहणार आहे. सदर माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. श्रीचा पलंग काढल्याने काकडा आरती, पोशाख, धुपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य व गंधाक्षदा हे राजरोस सुरू राहणार आहे. दिनांक 16 जुलै प्रक्षाळ पूजापर्यंत 24 तास दर्शन उपलब्ध असणार आहे. श्रींचा पलंग काढताना पूजेवेळी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतलाबाई नडगिरे, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, विभाग प्रमुख संजय कोकिळ, अतुल बक्षी व पुरोहित्य करणारे कर्मचारी उपस्थित होते. श्री विठ्ठलाचे दर्शन 24 तास सुरू केल्याने पंढरपूरला येणाऱ्या भाविकांना सुकर दर्शन मिळणार आहे. तर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांचे दर्शन व्हावे यासाठीही मंदिर समितीने विविध योजनांचा उपयोग करून लवकरात लवकर दर्शन नागरिकांना व भक्तांना कसे मिळेल यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान रांगेतील भाविकांना मंदिर समितीच्या वतीने नाश्ता, चहा व पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांना जास्तीत जास्त वेळ दर्शन रांगेत कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठीही मंदिर समितीकडून विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत.